नवरात्रामध्ये कडकणी हा प्रकार सगळ्यांच्याच घरी जवळपास बनवला जातो, तर तोच आज आपण कसा बनवायचा आहे, त्याचे योग्य प्रमाण काय आहे ते बघणार आहोत. त्याचबरोबर देवीचा जो काही साज शृंगार असतो तो सुद्धा बनवला जातो. यामध्ये तुमच्याकडे जर काही वेगळ्या पद्धतीने बनवलं जात असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, म्हणजे इतरांनाही त्याची माहिती मिळून जाईल. तर या पद्धतीने मी बनवलेलं आहे. एक खायचं पान बनवलेलं आहे, एक वेणी बनवलेली आहे, एक फणी बनवली आहे, एक करंडा बनवलेला आहे, एक आरसा बनवलेला आहे, बांगडी आणि जुडवी अशा पद्धतीने मी एवढं साहित्य बनवलेलं आहे. यामध्ये जर काही आणखी साहित्य असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य इथे बनवतोय आपण कडकणी. तर इथे मी गूळ भिजत घातलेला आहे, अगदी 2 चमचे गूळ आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे 1 वाटी मैदा, त्यामध्ये घेतलेला आहे थोडासा रवा, म्हणजे 2 ते 3 चमचे रवा घेतलेला आहे. त्यामध्ये घेतलेला आहे मीठ आणि थोडीशी हळद. आता काही ठिकाणी गव्हाच्या पिठाच्या सुद्धा बनवल्या जातात. प्रत्येक ठिकाणी बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. आता काही ठिकाणी गव्हाच्या पिठाच्या बनवल्या जातात, त्यामध्ये बेसन पीठ सुद्धा घातलं जातं. इथं माझं बेसन पीठ सांगायचं राहून गेलेलं आहे, ते सुद्धा मी पुढे टाकलेलं आहे. आता माझं टाकायचं विसरले, या स्टेपला तुम्ही टाकू शकता. आता माझं विसरले म्हणून मी पुढे 2 चमचे बेसन पीठ सुद्धा त्यामध्ये ॲड केलेलं आहे. तेलाचं मोहन टाकल्यामुळं काय होतं, आपली जी कडकणी आहे खुसखुशीत तर होतेच आणि खूप छान दीर्घकाळ कडक सुद्धा राहते, अजिबात मऊ पडत नाही आणि जास्त तेल सुद्धा पित नाही. जास्त तेलाचा जर तुम्ही मोहन टाकण्यासाठी वापर केला तर मग तिथे मग जास्त तेल आपलं कडकणीला राहू शकतं. तर इथे गूळ आपण भिजत घातलेला आहे. आता या स्टेपला मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. माझं सुरुवातीला टाकायचं राहून गेलं होतं म्हणून. आता हे गुळाचं पाणी पण व्यवस्थित पाणी वितळून घ्या, गूळ जे आहे ते पूर्ण विरघळलेलं आहे. तर यामध्ये मी गुळाचं पाणी जे आहे ते टाकून घेणार आहे. व्यवस्थित असं पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचे, जसे की आपण करंजीची पारी लाटतो त्या पद्धतीनेच हे पीठ आपल्याला असायला पाहिजे. जेवढं आपण पीठ घट्ट मळू तेवढी आपली कडकणी जी आहे ते खुसखुशीत होण्याची साठी मदत होते. तर इथं तुम्हाला जर दुधामध्ये भिजवायचं असेल तर दूध टाकू शकता. तर इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. दुधामध्ये जर आवडत असेल तर दुधामध्ये टाकायचं आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये बनवण्याची ही माळ घालण्याची पद्धत सप्तमीला किंवा मग पंचमीला, असं काही जण पंचमीला घालतात, तर होईल तेवढं आमच्याकडे तर सप्तमीलाच ही माळ घातली जाते. म्हणजेच फुलोरा जे आहे ते आपण घटाच्या वरती बांधला जातो. आता तुमच्याकडे कशा पद्धतीने त्याची पद्धत आहे त्या पद्धतीनुसार आपल्याला करायचं आहे. आता पीठ मळून घट्ट झालेलं आहे, याला फक्त 15 मिनिटे झाकून ठेवायचं आहे. थोडंसं वरती तेल लावून ठेवलं तरीही चालेल, कारण मुरण्यासाठी याला यामध्ये रवा टाकलेला आहे. 15 मिनिटांसाठी आपण भिजत ठेवूया. तर दुधात भिजवल्यामुळे सुद्धा खूप छान त्याची चव येते, पण मी इथं पाण्यामध्येच भिजवून घेतलेलं आहे. पीठ छान असं तेल लावून मळून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पीठ जे आहे ते व्यवस्थित भिजलं जातं.
त्यानंतर काय करायचे, या कडकण्या आपण किती प्रमाणात बनवतो, तुमच्याकडे 25 बनवतात का त्यापेक्षा अधिक बनवल्या जातात ते सुद्धा तुमच्या तुमच्या आवडीनुसार बनवायचं आहे. तर आमच्याकडे 25 बनवल्या जातात, म्हणजेच 5 कडकण्यांचा फुलोरा या पद्धतीने वरती बांधला जातो. अशा पद्धतीने आपल्याला थोडं आता आपल्याला जी काही कडकणी लाटून घ्यायची आहे ते एकदम पातळ अशी लाटायची आहे. कडक अशी बनवण्यासाठी आपल्याला जेवढीही पातळ लाटता येते तेवढी पातळ लावायची आहे. इथं शक्यतो तेलाचा वापर करा, पिठाचा वापर करायचा नाहीये. पिठाचा जर वापर केला तर काय होतं, तेलामध्ये मग ते पूर्ण पीठ जे आहे ते व्यवस्थित दिसत नाही आणि पूर्ण मध्ये पीठ मिसळल्यामुळे कडकणीचा जो कलर आहे तो सुद्धा व्यवस्थित येत नाही. तर एकदम पातळ अशी आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे, म्हणजेच कडकणी लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला गोल आकार येत नसेल तर एखादा छोटासा वाटी किंवा मग ग्लासच्या मदतीने एकसारख्या आपण कडकण्या करून घ्यायच्या आहेत. आता इथं मी होल का करते, कारण आपल्याला या कडकण्या फुलोरा बांधायचा आहे. त्याच्यासाठी नंतर आपण पुन्हा ती जी फुलोऱ्यासाठी आपण होल करणार तर मग आपली कडकणी तुटू शकते. त्यासाठी आपण इथं अगोदरच ओली असतानाच करून घ्यायची आहे, म्हणजे ओवायला आपल्याला सोपं जातं. तर या पद्धतीने आपले झालेले आहेत, पाहू शकता. त्यानंतर बाकीच्या सुद्धा आपण कडकण्या या पद्धतीनेच बनवून घेणार आहोत. त्यानंतर आपण देवीचा जो काही साज शृंगार असतो त्या पद्धतीने कसा करायचा आहे ते आपण इथं करणार आहोत. इथे मी बनवते आता आरसा. इथे मी गोल पुरी लाटून घेतलेली आहे, म्हणजेच कडकणीच लाटून घेतलेली आहे. साईज अगदी पातळ आहे, पाहू शकता. तर साईडने आपल्याला आरसाचा जो काठ असतो तो या पद्धतीने रोल करायचा आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे हा आपला आरसा तयार होणार आहे. या पद्धतीने तुम्ही काय काय त्यांचा साज शृंगार बनवतो ते नक्कीच तुमच्याकडे जे काही नवीन बनवत असतात त्यापैकी याच्यापैकी वेगळं असेल तर नक्की तुम्ही शेअर करा, म्हणजेच इतरांनाही ते काय काय बनवलं जातं, अगदी पारंपरिक पद्धत कशी आहे ही सगळ्यांनाच माहिती नसते. त्यामुळे कुणी ना कुणी पाहिलं असेल, कुणी कुणाचं तरी पाहून आपण शिकत असतो. तर या पद्धतीने आपण बनवलेला आहे आरसा. तर बाकीचं सुद्धा आपण साज काय काय केलेला आहे ते मी दाखवते. सगळ्यात माझा आवडता म्हणजेच हा देवीची वेणी बनवण्याचा जो टास्क असतो तो मला खूप छान आणि खूप आवडीचा आहे. एकदम कमी वेळेमध्ये होते आणि लहानपणी आपण या पद्धतीने बरेच असे खेळ खेळले असतो, त्या पद्धतीनेच ही काम आपल्याला करायचं असतं. व्यवस्थित असे याला लाईन करून घेतलेले आहेत. असं व्यवस्थित एकसारखे तीनही आपल्याला एकाच आकारामध्ये रोल तयार करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं आपण जशी वेणी घालतो त्या पद्धतीनेच याला पिळा देऊन घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी ही आकर्षक वेणी दिसते. देवीचा जो काही साज शृंगार असतो बनवण्याचा तो आपण पूर्ण तयार करून घेत असतो. आता महालक्ष्मीच्या वेळेमध्ये सुद्धा आम्हाला या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तुमच्याकडे केल्या जातात की नाही, काही तुमच्याकडे वेगळी पद्धत आहे का, हे या पद्धतीनेच बनवलं जातं का आणखी याच्यामध्ये काही वेगळं असतं. आता हे तीन वस्तू आपल्या बनवून झालेल्या आहेत. आता इथं आपण बनवतोय खायचं पान. तर या पद्धतीने मी असा लंबट आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं असं सुरीने आपल्याला रेषा देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजेच त्याला पानाचा आकार दिला गेल्यासारखा होतो.
तयार तळल्यानंतर तर काही दिसणार नाही, पण आपण जसं आपल्याला जमेल त्या पद्धतीने आपण करत असतो. आणखी काही काही तुमच्याकडे नवीन असेल त्यासुद्धा यामध्ये तुम्ही करू शकता. हा झाला आपलं पान तयार. तर आता सगळं आता राहिलेली फणी ही सुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर त्याच्यासाठी थोडंसं मी जाड अशी पान लाटून घेतलेलं आहे आणि त्याला फणीचा आकार देऊन या पद्धतीने फणी तयार करून घेतलेली आहे. आकर्षक अशी आपली फणीसुद्धा तयार झालेली आहे. त्यानंतर इथं कुंकूसाठी करंडा बनवते आपण. याच्यामध्ये कुंकू वगैरे ठेवणार नाही आहेत, फक्त हा साज शृंगार जो आहे ते आपण देवीच्या घटस्थापनेच्या तिथे अर्पण करत असतो. तर छोटासा असा मी इथं करंडा बनवलेला आहे. जर तुम्हाला दोन बनवायचे असतील हळदी कुंकवासाठी वेगळे वेगळे तर दोनही बनवू शकतात. इथं मी एकच बनवलेला आहे. त्याच्यावरतीचं झाकणसुद्धा बनवलेलं आहे. कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. इथं बांगड्या, फणी, हळदी कुंकाचा करंडा, वेणी, पान, आरसा आणि जोडवी या पद्धतीने मी हा साज शृंगार तयार केलेला आहे. यामध्ये जर आणखी काही तुम्हाला ॲड करायचं असेल तर नक्की करा. ही पद्धत तुमच्याकडे कशा पद्धतीने आहे, पंचमीला तुम्ही फुलोरा बांधता की सप्तमीला, तर कशा पद्धतीने बांधायचं असते, बांधण्यामध्ये किती प्रकार तुम्ही बांधता, 25 बांधता का त्याच्याहून अधिक बांधता, हे सुद्धा नक्की सांगा. तुम्हाला माहिती असेल, या व्यतिरिक्त जर काही माहिती असेल तर नक्की सांगा. आता आपण काय करतो, हा फुलोरा बांधलेला आहे आपण त्याच दिवशी लहान मुलांना वगैरे खायला देत नाही, कारण ज्या दिवशी आपण विजयादशमी असतेच म्हणजेच दसरा असतो त्या दिवशी सीमोल्लंघन केलं जातं. त्या दिवशी सगळेजण देवाला जाऊन देवाचं दर्शन करून येतात आणि घरी आल्यानंतर आपण एखादं पहिले जे कॉट असायचे ते उभा करून ठेवले जायचे आणि त्या दिवशी ते कॉट आपण जे उभा केलेला आहे ते खाली ठेवला जातो आणि त्यानंतर त्यावरती आपल्या घरातले जे काही मंडळी असतील, जे कोणी सीमोल्लंघन करण्यासाठी तिथे गेलेले असतील त्यांना पाटावरती न बसवता आपण त्या कॉटवरती किंवा मग बाजावरती बसून औक्षण करून हे जे कडकणी बनवली आहे किंवा मग फुलोरा बांधलेला आहे त्यापैकीच एक आपण खायला देत असतो. कुठे कुठे वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत, तुमच्याकडे कशा पद्धतीने जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. तर या पद्धतीने आपण सगळ्या अशा कडकण्या तयार करून झालेल्या आहेत. यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे, याऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. गुळाचा वापर केल्यामुळे त्याची चव तर छान लागतेच आणि त्याला कलर थोडासा असा डार्क येत असतो, त्यामुळे अधिकच सुंदर लागते. आता बरेच जण काय करतात, रवा सुद्धा जास्त प्रमाणात वापरतात जेणेकरून खुसखुशीत होतात आणि कडक राहतात. या सुद्धा छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. एक तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते कशा पद्धतीने तोडायचे आहे. त्याचा जो आवाज आहे ते तुम्हाला लक्षात येऊन जाईल. एकदम कुरकुरीत अशी आपली ही खुसखुशीत कोणालाही सहज खाता येईल अशी आपली कडकणी तयार झालेली आहे. यात वेगळं असं काहीच नाही, पण बऱ्याच ठिकाणी याची बनवण्याची पद्धत जी आहे ती वेगळी वेगळी असते. पारंपरिक माहिती जपण्याचा हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओतील माहितीत नक्कीच तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.